महाराष्ट्रातील काँग्रेस पक्षाचे एक अतिशय उदयोन्मुख आणि ज्यांना भविष्य आहे असे नेते आमचे तरुण सहकारी विश्वजित कदम, आपले लोकप्रिय खासदार ज्यांनी लोकसभेत अतिशय उत्तम कामगिरी बजावायचं काम गेले काही वर्षभरात, 1.5 वर्षात, 2 वर्षात केलं, ते विशाल पाटील, आपल्या सर्वांसाठी पाण्याचा लढा, संघर्ष गेले अनेक वर्षे ज्यांनी केला ते विक्रमदादा सावंत, काँग्रेस पक्षाचे राज्याचे प्रवक्ते आणि तुळजाभवानीचा आशीर्वाद तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी खास करून आलेले आमचे हनुमंतराव पवार साहेब, ज्यांच्यावर आपण 2 तारखेला या शहराच्या भविष्याचा जबाबदारी टाकण्यासाठी सगळे सज्ज झालेले आहात, ते माननीय सुजय नाना, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे तालुक्याचे अध्यक्ष मनसूर खतीब, रमेश पाटील, आमचे जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक प्रकाश जमदाडे, महादेव पाटील, अजित पाटील, आमचे जिल्ह्याचे युवक राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष माननीय विवेक कोकरे, विक्रम ढोणे, भूपेंद्र कांबळे, मोहनराव कुलकर्णी, युवराज निकम, आमचे युवकांचे माजी अध्यक्ष माननीय उत्तमराव चव्हाण, महादेव अंकलगी, बाबासाहेब कोडक, प्राध्यापक बंडू डोंबाळे, बसवराज बिराजदार, मारुती पवार, सहदेव कोळी, अविनाश वाघमारे आमदार, या निमित्ताने इथं उपस्थित असणारे सर्व जत शहरातील काँग्रेस पक्षाचे निवडणूक लढवणारे उमेदवार आणि बंधू भगिनींनो, मगाशी सुजय नानांचं भाषण ऐकलं आणि मला 25 वर्षापूर्वीची आठवण झाली. याच व्यासपीठावरून सुजय नानांना आठवतंय की त्यांचे वडील जिल्हा परिषदेचे उमेदवार होते आणि मी त्यावेळी भाषण केलेलं की मी अनेक वर्ष जत गावात येतोय, पण या गावाचा नवं काही झालेलं गेले अनेक वर्ष काही दिसत नाही. तुम्ही आमच्या अशोक शिंदे साहेबांना मतदान करा. या गावाच्या साठी चेहरा मोहरा बदलण्याचं, निधी देण्याचं काम आम्ही करू. हे गाव एवढं हुशार आहे, या गावाने बरोबर 7 मतांनी 13 मतांनी अशोक दादांना विजयी केलं. आणि अशोक दादांचं विशेष महत्व हे की रोज माझ्यासमोर, मी अर्थमंत्री होतो त्यावेळी येऊन बसायचे, म्हणजे बाकी सगळं चांगलं आहे पण त्याचं काय? म्हटलं कशाचं? तुम्ही भाषण केलं, आश्वासन दिलंय, आता लोक माझ्या मागे लागले आहेत, त्याचं काय? मी बैठक घेतली त्यावेळी असं लक्षात आलं त्यावेळी की ग्रामपंचायतीला निधी देण्याचा दुसरा कोणताही त्यावेळी पद्धत नव्हती. एका गावाहून दुसऱ्या गावाला रस्ता जोडायची पद्धत होती, पण गावातल्या ग्रामपंचायतीमध्ये निधी द्यायची पद्धत नव्हती. त्यावेळी मी सरकारच्या अर्थसंकल्पामध्ये 25-15 नावाचं हेड काढलं आणि जतला पैसे दिले. जतला पैसे दिले. अशोकराव शिंदे हे सतत हेलपाटे घातले, ते सगळं श्रेय अशोकदादांनाच जातं, अशोक शिंदेंना. मग मी शिराळ्याला दिले, आणखीन एक दोन ठिकाणी दिले. आमचे शिवाजीराव नाईक विधानसभेत उभे राहिले आणि म्हटले काय चाललंय? म्हटले तो अर्थमंत्री येतो, नारळ फोडतो आणि जातो, कशातून पैसे दिले? विशाल दादा, पैसे कशातून दिले कळायला महाराष्ट्राला 2.5 वर्ष लागली. मी मात्र आपल्या आटपाडीला तालुका प्लेस योजना, तालुक्याच्या शहर गावांना कवठे मंकाळा पैसे देतो, पण त्याचं मूळ आज तुम्ही आठवण केली, मी विसरलेलो, पण अशोक दादा, अशोक शिंदेंनी त्यावेळी फार चिकाटी दाखवली. त्यामुळे या शहरामध्ये निधी आला तसा मग ती योजना आणखीन पुढे डायल्यूट केली आणि सगळ्या महाराष्ट्रात आता ग्रामपंचायतीचे कार्यकर्ते काही मागत नाहीत, आमदारांनाही तिथल्या तिथल्या 25-15 आम्हाला एवढे पैसे द्या म्हणून सांगतात. पण आता ग्रामपंचायतीची आता नगरपालिका झाली. नगरपालिकेच्या पुढं वाढत्या लोकसंख्येची मोठी आव्हानं आहेत. मी मगाशी आल्या आल्या विजन 2030 हा जाहीरनामा आमच्या विक्रम दादांनी आणि सुजय नानांनी मिळून आपल्या समोर ठेवलाय. हा जाहीरनामा वाचला.
आणि मला असं वाटतं की हा जाहीरनामा, सुजय नानांचं काम मला माहिती आहे, मार्केट कमिटीत अतिशय चांगलं काम त्यांनी केलंय. मार्केट कमिटीतली कामगिरी बघून विक्रमदादांनी आणि विशाल शिंदे आणि आमचे नेते विश्वजित कदम यांनी त्यांच्यावर या शहराच्या विकासाची जबाबदारी टाकली आहे. मला खात्री आहे की हा जाहीरनामा जो केलेला आहे तो बऱ्याच विचारांती केलेला दिसतोय आणि 100% हा जाहीरनामा इम्प्लिमेंट झाला तर महाराष्ट्रातलं एक सर्वोत्तम शहर म्हणून या जत नगरपालिकेचा नावलौकिक प्रस्थापित होईल आणि माणसंही इथं, अगदी विजापूरची माणसंही इथे येऊन राहतील, एवढ्या चांगला जाहीरनामा महादेव पाटील या ठिकाणी करायची व्यवस्था झालेली आहे. आता जबाबदारी तुम्हा सर्वांची आहे. शेवटी आपण मतदानाला जातो त्यावेळी अनेक जण उभी असतात. आमच्या पक्षातही काही लोक होती. आमच्या पक्षातून विक्रमदादांशी बोलायचा आम्ही प्रयत्न केला, पण ते काही जमलं नाही. दुसऱ्या पक्षाशी चर्चा झाली. माझी शेवटपर्यंत त्यांना सांगणे होतं की दोन्ही तिन्ही पक्ष एकत्रित या, शहराचा विकास महत्त्वाचा आहे आणि शहराच्या विकासासाठी एक व्हा, पण नाही ऐकलं. शेवटी ज्याचा त्याचा प्रश्न आहे. पण त्याचबरोबर मी आज मुद्दामून यासाठी आलेलो आहे की आम्ही पूर्ण ताकदीनं विक्रम दादांच्या मागं आणि सुजय नानांच्या मागं उभा आहे. विश्वजित कदम यांनी सांगितलं, बाळासाहेब म्हटले की माझ्या नावाचा गैरवापर करतात. मी खरं म्हणजे यापूर्वी गावात येऊन पहिल्यांदा नारळ फोडायची सभा ठेवायचं ठरलं, मी यायचं कबूल केलं. मध्ये दोन तीनदा या ठिकाणी यायचं ठरवलं, पण मला दोन नगरपालिकांमध्ये मी 7-8 वर्ष पक्षाचा अध्यक्ष म्हणून होतो, त्यामुळं प्रत्येक ठिकाणी लहान लहान प्रश्न जे आहेत ते समजून घेण्यासाठी जरा जास्त वेळ यावेळी द्यायचं ठरवलं. आणि म्हणून मुहूर्त मग मी शेवटी विक्रमदादांना म्हटलं, मी येणार म्हणजे येणार, तुम्ही काही चिंता करू नका, शेवटच्या दिवशी का होईना पण येऊ, असा मी विक्रमदादांना देवराज पाटलांच्या मार्फत निरोप पाठवला. मी आपणाला सर्वांना एक विनंती करणार आहे की कुणाच्याही भूलतापांना, दिशाभूलतेला प्रकाश जमदाडे तुम्ही कुणीही या शहरातले बळी पडू नका. शेवटी हे शहर जर पुढे न्यायचं असेल तर एक मार्गी शहर चाललं पाहिजे. अनेक लोक एकत्रित येऊन ज्यावेळी वेगवेगळ्या विचाराची एकत्रित येतात त्यावेळी ते काही खरं नसतं.
पण या शहरामध्ये तुम्ही सगळे काँग्रेसच्या झेंड्याखाली एकत्रित आलेला आहात, काँग्रेसच्या चिन्हावर सगळे लढतात. आमच्याकडे इस्लामपूरमध्ये, उरण ईश्वरपूरमध्ये 3 गट आहेत, 3 टोळ्या आहेत. एका टोळीनं घड्याळाचा ताबा घेतलाय, एका टोळीनं धनुष्यबाणाचा घेतलाय, एका टोळीनं कमळाचा ताबा घेतलाय. हे एकत्रित निवडून येऊन एकमताने नगरपालिका चालवू शकत नाही आणि म्हणून आपली नगरपालिका जास्त महत्त्वाची आहे. त्याच्यात राजकारणाच्या पलीकडं जतकरांनी जायला पाहिजे. माझ्या घरात काय परिस्थिती आहे, दारात काय परिस्थिती आहे, माझ्या गावातल्या माझ्या लहान बाळाला, मुलांना घेऊन मला कुठं गावात जाता येतंय, मला काय विकासासाठी नव्या गोष्टी यांनी केलेल्या आहेत. आणि तुम्हा सगळ्यांना आपल्या जाती पाती धर्म याच्या पलीकडे जाऊन यावेळी मतदान करणं आवश्यक आहे. हे जर मतदान केलं तर मी तुम्हाला विश्वास देतो, काँग्रेस पक्षाची मोठी परंपरा आहे, हा काही साधा आणि छोटा पक्ष नाही आहे, याची परंपरा आहे आणि या परंपरेला साजेसच जतकरांनी कायम मतदान काँग्रेस पक्षाला केलेलं आहे. यावेळी तुम्ही विचलित न होता पूर्ण ताकदीनं सुजय नानांच्या मागं तुमची ताकद उभा करा. मी तुम्हाला विश्वास देतो, आम्ही सगळे आघाडीत आहोत. मी तुम्हाला विश्वास देतो की सुजय नाना आणि त्यांचं पॅनल निवडून आलं तर विक्रमदादांच्या माध्यमातून जास्तीत जास्त ताकद ही या शहरातले प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही सगळे व्यासपीठावर बसलेले देऊ. कोणतंही काम, निधी आणि सेवा तुम्हाला कमी पडणार नाही, हा विश्वास मी तुम्हा सर्वांना देतो. खरं म्हणजे आपण सगळ्यांनी लोक आपल्याला किती गृहीत धरतात याचाही जरा अभ्यास केला पाहिजे. लोक जरा वर चढली की लोक खालच्या लोकांना गृहीत धरतात. गृहीत धरायचं आणि पाहिजे ती किंमत द्यायची मानसिकता जर कोणाची होत असेल तर अशा लोकांच्या पासून तुम्ही मित्रांनो सावध व्हा. आपली किंमत करण्याचा प्रयत्न जर कोण करत असेल तर त्या प्रवृत्ती या अधिक बोकाळता कामा नयेत, याची देखील काळजी जतमधील आमच्या आया बहिणींनी आणि सगळ्या माध्यमांनी घेतली पाहिजे. खरं म्हणजे या शहरामध्ये एक ऐतिहासिक परंपरा आहे, जुना इतिहास या जतला आहे. या जत शहराची ही परंपरा या चौकात आपण सभा का करतो तर या बुरुजानं ह्या सगळा इतिहास लोकांच्या पुढे यावा. हा बुरुज हा जतच्या इतिहासाचा साक्षीदार आहे आणि म्हणून इथं उन्हात असताना देखील सभा आपण घेतो.
या सगळ्यांच्या परिस्थितीमध्ये बदल करण्याची ताकद इतिहासात या बुरुजांना दिलेली आहे. आणि म्हणून आपल्या सर्वांना माझी विनंती आहे की जतचा पाण्याचा प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न, स्पेशल पाणी पुरवठ्याच्या योजनेला पाणी आरक्षित करण्याचं काम विक्रमदादांनी पुढाकार घेऊन केलं. या जत तालुक्यात पाणी आणण्यासाठी अतिरिक्त 6 TMC पाणी देण्याचं काम मी जलसंपदा मंत्री होतो, आमचे विश्वजित कदम साहेब आमच्या मंत्रिमंडळात होतो, आमचे विक्रमदादा त्यावेळी आमदार म्हणून आमच्याबरोबर होते. आम्ही सगळ्यांनी मिळून या तालुक्यातल्या 65 गावांना पाणी आणण्याचं काम केलेलं आहे. हाही प्रश्न निकालात निघालेला आहे. आमच्याच वेळी या योजनेचे सगळे टप्पे पूर्ण झाले, फक्त सरकार पडलं आणि नवं आलं, त्यांनी एक वर्ष वाया घालवलं, नाही तर आतापर्यंत विक्रमदादा पाणी शिवारात फिरलं असतं. आणि म्हणून आपल्याला स्वर्गीय वसंतराव दादांनी या तालुक्याला विकासासाठी मदत केली आहे. स्वर्गीय राजाराम बापू असोत, या जिल्ह्यात मदन भाऊ असोत, या जिल्ह्यात पतंगराव कदम साहेब असोत, या जिल्ह्यातल्या सगळ्यांनी जतला कायम प्राधान्य देण्याचा प्रयत्न केलाय. काळ बदलला. एक काळ असा होता की या शहराला, जिल्ह्याला, या तालुक्याला किंवा सांगली जिल्ह्याला किंवा पश्चिम महाराष्ट्राला पाणी देताना कृष्णेचं पाणी डोळ्यादेखत पुरानं पुढं जात असताना देखील आम्हाला उचलता येत नव्हतं. काही लोकांनी आक्षेप घेतला की या भागाला तुम्ही जास्त निधी देताय, त्यामुळे मगची 10, 15, 20 वर्ष आपली गेली. हे मित्रांनो विसरता येणार नाही. आणि म्हणून आता सुजलाम सुफलाम प्रगतीचा काळ आलाय. मी तुम्हाला खात्रीने सांगतो की जत तालुक्यात पाणी फिरल्यानंतर जतची बाजार समिती प्रचंड चांगल्या पद्धतीने चालेल. वेगवेगळ्या डाळिंबापासून वेगळे माल आपल्या जत बाजार समितीत येतील. माझी खात्री आहे की जत शहर आज जेवढं आहे त्याच्या दुप्पट पुढच्या 5 वर्षात वाढेल. प्रगती आसपास झाली की प्रमुख शहराचा प्रगतीचा वेग वाढतो आणि मग वाढणारी प्रगती कुणाच्या हातात द्यायची? या चांगल्या सत्प्रवृत्तीच्या सगळ्यांना आपण प्राधान्य द्या. आणि म्हणून सुजय नानांसारखा एक अत्यंत काँग्रेस पक्षाशी एकनिष्ठ असणारा नेता या ठिकाणी उभा करण्याचं काम विक्रमदादांनी, विश्वजित कदम आणि विशाल दादांनी केलंय. त्यांच्या मागे उभा राहताना आज पूर्ण उद्या सकाळी 7 वाजता मतदान चालू होईल. विचलित होऊ नका. कोणी काही सांगितलं तरी राष्ट्रवादी काँग्रेसचा कार्यकर्ता, राष्ट्रवादी काँग्रेसचा आमदार या नात्यानं मी इथं मुद्दामून सांगायला आलोय की आमच्या पक्षाचा पूर्ण पाठिंबा हा विक्रम सावंतांच्या आणि सुजय नानांच्या मागेच आहे. कुणी काही सांगितलं तरी आमचा पूर्ण पाठिंबा. कारण मला या व्यासपीठावरून पूर्वी मी अशोक शिंदेसाठी मत मागायला आलेलो, हा नाना योगायोग आहे की आज तुमच्यासाठी मी मत मागायला आलोय आणि मी जेव्हा जेव्हा येतो तेव्हा तेव्हा तुमच्या घरातला माणूस निवडून येतो. त्यामुळं कुठल्याही परिस्थितीत सुजय नानांना विजयी करण्यासाठी जीवाचं रान उदलेल्या पुढच्या 24 तासात तुम्ही कराल हा विश्वास व्यक्त करतो आणि आपल्या सर्वांची रजा घेतो. सत्काराच्या वेळी सुजय नानांच्या समोर हे जे विजन मांडलेलं आहे त्यांनी, त्याच्यासाठी अधिक गती कशी द्यायची याची माहिती आम्ही तुम्हाला सगळे मिळून देऊ हा विश्वास व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द पूर्ण करतो. धन्यवाद.
धन्यवाद. यानंतर या सभेला संबोधित करण्यासाठी विवेक कोकरे, राष्ट्रवादी काँग्रेस युवक आघाडीचे सांगली जिल्ह्याचे नेते विवेकजी कोकरे.